आता साधं एक म्हण आहे म्हणतात, चार दिवस सासूचे, चार दिवस आता सुनेचे आलेले आहेत. आता तुमच्या घरातल्या सुनेला तुम्ही बाहेरचे म्हणाल का रे? बघा आता तुम्हाला पटतंय का बघा बाबा, आपलं काय नाही. हे जे काही चाललेलं आहे, अरे निवडणुकीचं बोला ना, विकासाचं बोला ना, कुठं काही आम्ही कमी पडलो तर ते सांगा ना. भावनिक कशाला मुद्दा करताय? लोकांचा विरोध असताना दंडुकेशाहीनं पोलीस बळाचा वापर करून एक पण गोष्ट आम्ही करणार नाही. लोकांचा विरोध असताना दंडुकेशाहीनं पोलीस बळाचा वापर करून एक पण गोष्ट आम्ही करणार नाही. एक तर तुम्हाला समजावून सांगू, तुम्हाला पटले पटलं नाही तर अजून दोनदा तीनदा सांगू की याच्यात तुमचा फायदा कसा आहे, समाजाचा फायदा कसा आहे, आणि ह्या प्रकारे बाबांनो आपण पुढं जाण्याचं काम करू, ही माझी तुम्हाला अतिशय स्पष्टपणे विनंती आहे. त्याकरता नरेंद्र मोदी तर मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे. एकोणतीस तारखेला रेसकोर्सला त्यांची मोठी सभा आहे, संध्याकाळी आहे उशिरा, फार सूर्य मावळल्यावर, त्यावेळेस किंवा मावळत्या सूर्याला साक्षी ठेवू नये, त्यावेळेस तिथं या एकोणतीस तारखेला. राहुल पण सांगेल. इथं बघितलं गाड्या तर लय गाड्या झाल्यात, म्हणजे कसं यायचं काय यायचं ते सगळं होईल व्यवस्थित, परंतु टी व्ही पण दे त्यांचं भाषण ऐकण्याच्या पेक्षा काय भूमिका आहे. आज एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी, दुसऱ्या बाजूला राहुल गांधी, कोण देश पुढे घेऊन जाऊ शकतो? ही काळ्या दगडावर पांढरी रेघ आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यात काही लोक सांगतात, मी आता इथल्या दौंडच्या लोकांना काहींची माहिती थोडंसं हे घेतलं की काय बाबा त्यांचं म्हणणं आहे, काय राव सोयाबीनला दर नाही, कापसाला दर नाही. अला का तुम्ही कधी सोयाबीन कापूस पिकवला? अरे आपलं बघा ना, आपल्या ऊसाला दरवर्षी एफ आर पी वाढवली, वाढवली का नाही? वाढवली. आपल्या इथं पूर्वी आमच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार असताना साखर सतरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, बावीस रुपये कशी विकली जायची, मग भाव कमी निघायचा. आता मोदी साहेबांनी सांगितलं एकतीस रुपयाच्या खाली साखर विकायची नाही. व्यापाऱ्याला टेंडर भरायचं असेल तर कमीत कमी त्याने एकतीस रुपये भरायचे, त्याच्यावरच. आता साखरेचे भाव पस्तीस छत्तीस रुपये. उद्याच्याला त्यामध्ये पण सुधारणा होईल. त्या संदर्भामध्ये दुधाचा धंदा अडचणीत आला, आम्ही पाच रुपये लिटरला तुम्हाला अनुदान दिलंय. काही लोकांना अनुदान मिळालं नाही. आचारसंहितेमुळं मला अधिकाऱ्यांना बोलता येत नाही. आचारसंहिता होऊ द्या, कुणाचं अनुदान राहिलं असेल ते देण्याचं काम आम्ही करू.
त्याच्यामध्ये कुणाचं बुडवणार नाही, फक्त गाईचं दूध पाहिजे, म्हशीचं नाही, शेळीचं नाही, मेंढीचं नाही, उंटाचं नाही, कुणाचं बाकीच्यांचं नाही. आम्ही धोरण घेतलंय गाईच्या दुधाला पाच रुपये जास्त, कारण म्हशीच्या दुधाला तर मिळतच आहे, त्याच्यावर तिथं काही द्यायचं गरज राहली नाही. आणि ह्या पद्धतीनं तो विषय आम्ही निकाली काढलेला आहे. दुसरं, अधिवेशन सॉरी आचारसंहिता लागायच्या आधी एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी एका कॅबिनेटला आमच्या लक्षात आलं कापसाचे आणि सोयाबीनचे दर घसरले, परंतु त्याचे सगळं रेकॉर्ड आमच्याकडे नव्हतं, कुणाला किती द्यायचं. धान धान म्हणजे तांदूळ, तांदळाला आम्ही मदत केली. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली अशा भागामध्ये लोक समाधानी आहेत. आता सोयाबीन आणि कापसाचे दर पडलेत, त्यांना क्रॉस सबसिडी अनुदान देण्याच्याकरता चार हजार कोटी रुपये काढलेत. उद्याच्याला आचारसंहिता संपल्यानंतर त्याच्याबद्दलचं वाटप हे त्या भागातल्या लोकांना होईल. ऊसाचा दर वाढतोय. आत्ता पण मी बघितलं मगाशी राहुलला विचारलं, ही ऊस कुठं चाललाय? एका शेतकऱ्याचा ऊस चालला होता गुराळाला, तीन हजार रुपये टन काहीतरी गुराळाचा दर चाललाय म्हणले. त्याच्यामुळं आ बर तुझं शंभर जास्त, एकतीसशे एकतीसशे रुपये म्हणजे लोकांना बऱ्यापैकी पैसे लगेच काटा पेमेंट आहे ना, वजन झालं तर वजन आहे ना बरोबर, <laughs> नाहीतर दोन टनाचं वजन अठराशे आणि भाव एकतीसशे, काय करता त्याला? तर बाहेरनं काटा करायचा आणि मग न्यायचं त्याच्या काट्यावर. दौंड शुगरला पण काट्यावर सांगताना पहिला खाजगी काट्यावर वजन करायचं आणि मग तिथं न्यायचं, मग बरोबर आहे का नाही कळतं आपल्याला. बाकीच्यांकडे करायचं का नाही ते बघा भाऊ, ते काय माझा आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य, माझ्या शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेलं आमचा ऊस असेल, आमचं गायांचं दूध काढलेलं असेल, ह्याला योग्य पद्धतीचं भाव मिळाला पाहिजे ह्या मताचे आम्ही आहोत. कारण शेतकरी मी पण आहे, राहुल पण शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी आहे. शेतकरी हे तुमची माझी जात आहे. ह्यावेळेस जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. ह्या संदर्भामध्ये भावनिक होऊ नका. आम्ही जेवढं काही साहेबांच्या कारकिर्दीमध्ये साहेबांना भरभरून द्यायला पाहिजे तेवढं भरभरून दिलं, त्याच्यात तुम्ही पण कमी पडला नाही, मी पण कमी पडलो नाही. आता साधं एक म्हण आहे म्हणतात, चार दिवस सासूचे, चार दिवस आता सुनेचे आलेले आहेत. आणि आमची कांचन पण बाहेरची नाही, आमची कुलांचीच घरची म्हणजे घरची झालेली आहे. त्याच्यामुळे काही जण म्हणतात बाहेरचे बाहेरचे, आता चाळीस वर्ष झाली तर बाहेरचे म्हणतात, राव काय आता म्हणायचं. आता तुमच्या घरातल्या सुनेला तुम्ही बाहेरचे म्हणाल का रे? बघा आता तुम्हाला पटतंय का बघा बाबा, आपलं काय नाही. हे जे काही चाललेलं आहे, अरे निवडणुकीचं बोला ना, विकासाचं बोला ना, कुठं काही आम्ही कमी पडलो तर ते सांगा ना, भावनिक कशाला मुद्दा करताय?
आज सगळे तुमच्या घरात पण एखादी व्यक्ती वयस्कर झाल्यावर पोराच्या हातात देते ना धंदा, का नाही देत? मग द्या ना आमच्या हातात. नाही नाही, मी खोटं नाही बोलत, मी खरंच सांगतोय, कारण काही जण भावनिक करतात. भावनिक मुद्दा नाहीये हा, तुमच्या पुढच्या पिढीच्या भवितव्याचा प्रश्न आहे. उद्याच्याला केंद्रामध्ये मोदी साहेब असतील आणि जर टाटांनी नाही ऐकलं, एक मोदी साहेबांचा फोन किंवा अमित भाईंचा फोन गेला की टाटा सरळ होईल. नाही नाही सर, सर देतो, सर देतो, सर देतो, जी सर, जी सर, असं असतं. सोनारांचे कान टोचायचे असतात, कुणाही कुणी का कान टोचलं की दुखतंय, लय दुखतंय. स्वराने हा हा तेच मी म्हणतोय.